नमस्कार. कालच्या भागात आपण पारंपरिक गण आणि गवळण कशी गायली जाते ढोलकी आणि तालात ती ऐकलेली आहे. आजच्या भागात काय आहे ते जरूर ऐका.
आहे. तशी एक जी पिंजरा चित्रपटात आपल्या स्वर्गीय राम कदमांनी घेतलेली आहे ती चाल तुम्ही सहज ओळखाल. ती ह्याच्यावरून लावणीतून आलेली आहे.
येस.
ब्रिजवासी कान्हा दे दे दे, ब्रिजवासी कान्हा दे दे दे, माझी चोळी अन लुगडी, माझी चोळी अन लुगडी, माझी चोळी अन लुगडी, ब्रिजवासी कान्हा दे दे दे, ब्रिजवासी कान्हा दे दे दे, माझी चोळी अन लुगडी, माझी चोळी अन लुगडी, माझी चोळी अन दे दे, माझी चोळी लुगडी, दे दे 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 माझी चोळी, दे दे माझी चोळी लुगडी, कुठवर बैसू ऐसे मी उघडी, कुठवर बैसू ऐसे मी उघडी, का छळीसी तू मज घडोघडी, का छळीसी तू मज घडोघडी, मी आहे भोळी बाबडी, ब्रिजवासी कान्हा दे दे दे, ब्रिजवासी कान्हा दे दे दे, माझी चोळी अन लुगडी, माझी चोळी अन लुगडी, दे रे कान्हा चोळी.
वा. वा. काना चोळी.
ही एक आहे.
छक्कडचा एखादा नमुना.
हा, अजून एक नाट्यगीताच्या दोन सांगतो आणि छक्कड.
हो हो, चालेल चालेल. नाही.
मखमलीच्या गादीवरती माझा ग सखा झोपला, मखमलीच्या गादीवरती माझा ग सखा झोपला, मखमलीच्या गादीवरती माझा ग सखा झोपला. मखमलीच्या गादीवरती, मखमलीच्या गादीवरती, मखमलीच्या गादीवरती, मखमलीच्या गादीवरती, मखमलीच्या गादीवरती माझा ग सखा झोपला. मखमलीच्या गादीवरती माझा ग सखा झोपला.
परवशता पाशदई ज्याचा गळा लागला.
दही माझा.
वा.
बरोबर. अजून एक आहे. याल म्हणून वायदा केला, याल म्हणून वायदा केला, याल म्हणून वायदा केला, नाही आला ओ नाही आला ओ नाही आला. याल म्हणून, याल म्हणून, याल म्हणून वायदा केला, याल म्हणून वायदा केला, नाही आला ओ नाही आला ओ नाही आला.
मला मदन भासे हा मोही मना.
वासे हा
वा. छान
असा हा उपशास्त्रीय संगीतातला काही चाली ज्या आहेत त्या लावणीच्या नाट्यसंगीतात प्रचलित झाल्या आणि पॉप्युलर झाल्या, पण मूळ बाज हा लावणीचा.
छान छान छान. लावणीचा. शामराव, या आपल्या लावणी परंपरेने महाराष्ट्रातल्या खूप मान्यवर दिग्गजांना पंढरपुरात यायला भाग पाडलं. तर कोण कोण ही लावणी ऐकायला येऊन गेलं आणि शिलेदार कुटुंबीय आहेत ते शिलेदार कुटुंबाचा आणि या परंपरेचा काय संबंध आहे हे थोडं आम्हाला सांगा.
हां, ही लावणी पंढरपूरच्या गल्लीत ज्या डावाच्या वाड्यात होती ती खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात जर कोणी आणली असेल तर ते स्वर्गीय आपल्या महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडेजी आणि स्वर्गीय वसंतरावजी देशपांडे यांनी. INTचे जे डायरेक्टर होते अशोकजी परांजपे, हां, यांनी पुलंना म्हटलं की तुम्हाला जर एक अमोल सांस्कृतिक ठेवा महाराष्ट्रातला बघायचा असेल तर तुम्हाला होळी ते रंगपंचमी पंढरपूरला जावं लागेल.
मगाशी उल्लेख.
आणि अचानक डावाच्या वाड्यात त्यांची एंट्री झाली आणि मग पु ल देशपांडेंनी ज्यावेळेस हे ऐकलं तर त्यावेळी ही महाराष्ट्रभर गेले आणि ते म्हणाले की तुम्ही हे झाकून ठेवू नका, हे जे आपल्या मराठी साहित्यातलं रत्न आहे ते तुम्ही ओपन करा.
बर.
आणि मग खऱ्या अर्थाने ही लावणी महाराष्ट्रभर गेली, भारतभर गेली.
भारतभर गेली.
हां, आणि मग हे करत करत असताना शंकराप्पांकडं नामवंत शिष्य मृदुंग आणि तबल्याचं प्रशिक्षण घ्यायला यायचे.
बरोबर. यायचं.
तसं शिलेदार कंपनी पण यायला लागली. आणि मग शिलेदार कंपनी ज्यावेळेस नाटकाच्या निमित्तानं पंढरपुरात आली त्यावेळेस, आणि नंतर कीर्ती शिलेदारांनी ज्यावेळेस गंडाबंधन झालं मृदुंगाचं, त्यानंतर त्यांचा आणि माऊलींचा परिचय झाला, स्वर्गीय ज्ञानोबा उत्पातांचा.
हो हो.
आणि मग त्यांची नाळ जुळली म्हणते आपण, संगीताची नाळ जुळली.
बरोबर. स्वभाव. बरोबर.
हां, आणि मग त्यांनी एकमेकाला देवाणघेवाण स्वरूपात कुठल्या लावणीच्या चाली ज्या मी आत्ता म्हणून दाखवल्या तुम्हाला नाट्यसंगीतातल्या, त्या कुठल्या आल्या, हे परत वेगळं दालन सुरू झालं उपशास्त्रीय संगीताचं.
सुरू झालं.
आणि मग त्यातनं स्वरसम्राज्ञी नाटकातली जी लावणी आहे कशी केली माझी दैना, ही माऊलींनी नव्या स्वरूपात कीर्तिताईंना म्हणून दाखवली. आणि मग हा खऱ्या अर्थाने हे रिलेशन निर्माण झालं.
आम्हाला ते काय नवं स्वरूप होतं ते त्याचा थोडा नमुना सांगा ना.
<laughs> हां, तर पारंपरिक जुनी जी लावणी आहे तीच चाल ह्याला पण आहे.
बर.
हां, नव्या स्वरूपात म्हणजे अनेक हरकती, ताना, हां हां,
विभ्रम म्हणतो आपण ते कसे असावेत मधले, ते ज्ञानोबांनी त्यांच्या खास स्टाईलमध्ये कीर्तिताईंना सांगितलं असणार.
खास स्टाईलमध्ये म्हटले, हा सांगितले वेगवेगळ्या प्रकारे. आणि तुम्ही म्हणता तसं विभ्रम, एक लावणी आहे काहो डोळी मोडिता म्हणून लावणी आहे. तर जशी लावणी माऊलींनी संपवली तसं पुन्हा 100 प्रकारे वसंतरावनी त्यांना काहो डोळे मोडिता म्हणून दाखवले.
वा, क्या बात आहे, क्या बात.
आणि खरोखर मला वाटतं हे सगळं बघणारे धन्य झाले असतील.
खरंच आहे, खरंच आहे.
आपण त्यावेळी नव्हतो, हे आपलं दुर्दैव.
दुर्दैव आहे.
हां, तर अशा प्रकारचं काही सांगीतिक घराण्याशी पण उत्पात समाजाचं संगीत आहे.
<laughs> बरोबर आहे, बरोबर. ती कीर्तिताईंची गाजलेली लावणी, त्याचा थोडा नमुना आम्हाला ऐकायला.
हां, थोडा म्हणून ऐकवतो तुम्हाला. कशी केलीस माझी दैना, कशी केलीस माझी दैना रे, मला तुझ्या बिगर करमेना, मला तुझ्या बिगर करमेना, कशी केलीस माझी दैना.
हा.
वा वा. घडी घडी माझी या मना रे, घडी घडी माझी या मना, चैन पडे जो.
रे मला तुझ्या बिगर करमे, मला तुझ्या बिगर करमे, मला तुझ्या बिगर कर. हो हकीम होऊन यावे तू, हकीम होऊन यावे यावे तू, हकीम होऊन यावे, एकांती औषध द्यावे, एकांती औषध द्यावे, दे चुंबन साखर पाक, दे चुंबन साखर पाक, मिठी चालेप मजसी सजना, चैन पडे ना रे मला तुझ्या बिगर करमे, मला तुझ्या बिगर करमे, मला तुझ्या बिगर करमे ना.
वा शामराव, तुम्ही सुरुवातीला सांगितलं आणि ते खूप महत्त्वाचं आहे की शृंगाराचा शेवट शेवटी भक्तीत झाला. अनेक शाहिरांनी डब तुणतुणं मोडून हातात नंतर मृदंग, वीणा अशा गोष्टी घेतल्या. तर असं ट्रान्सफॉर्म झालेले म्हणजे रूपांतरित झालेल्या काही लोकांच्या रचना आम्हाला ऐकवाल का?
हो नक्की. उत्तर आयुष्यात ज्यावेळी शाहिरांनी डफ तुंतणं तोडून हातात टाळ मृदंग घेतला, म्हणजे शेवटी शृंगाराचा शेवट भक्तिरसात म्हणजे मोक्षाकडं ते निघून गेले आणि काही कवनं रचली.
वाटचाल.
त्यामुळे संत कवी दासगणू महाराज होते, आपले सोलापूरचे राम जोशी होते, त्यांचीही काही कवनं आहेत.
हो हो
हटाटटाने पटा रंगवेची जटा अशा काही रचना झाल्या.
हो.
तर अशा काही कवनं रचली गेली आणि ती काही संग्रह त्याचा लावणीतील भक्तिदर्शन म्हणून आम्ही सेपरेट कार्यक्रम करतो.
अच्छा, वेगळा कार्यक्रम करतो.
हां, त्यामध्ये मग आपण या ज्या कवनं आहेत शाहिरांची अनेक, मग तुम्ही म्हणाल भूपाळीसुद्धा प्रचलित आहे होनाजी बाळांची, हां नाही का, घनश्याम सुंदर, हां, ह्या काही अशा प्रकारच्या काही लावण्या, रामजोशींच्या काही लावण्या आम्ही नरजन्मामध्ये नरा करून घे नरनारायण गडी, तरीच हे सार्थक मानव कुडी, अशा भैरवीने आम्ही त्याचा शेवट करतो.
बरोबर. हो हो. सुंदरा श्रीधरा. वा
मग त्यात काही गोष्टी अशा पण आहेत की जसं काही गंगू हैबतीने एक लावणी रचलेली आहे की मुंबई पुण्याची बढाई सांगता पंढरपूरची सर येईना, हा दोन संस्कृतीतला फरक, अशा काही लावण्या त्या आम्ही कार्यक्रमात घेतलेल्या आहेत.
हो. हो. सादर कर.
हां, आणि तो कार्यक्रम आम्ही सादर करतो.
हो.
त्यापैकीच एक डॉक्टर साहेब म्हणतात ती पांडुरंगाची लावणी, ती आपण आता ऐकूया.
हो.
गा पायी जागा पंढरी पांडुरंगा, वेगा पायी जागा पंढरीचा पांडुरंग. म्हणे गंगू हैबती क्षमा करिया ता देवा क्षमा करिया. म्हणे गंगू हैबती क्षमा करिया ता महादेव गुणिलीन, महादेव गुणिलीन स्मरणी प्रसंगा. वेगा पायी जागा पंढरीचा पांडुरंगा, वेगा पाय पंढरीचा पांडुरंगा, रीचा पांडुरंग. अशी अजून एक आहे, पती माझे कालेजात गेले, पती माझे कालेजात गेले, पती माझे कालेजात गेले, हे आग लागोया शरीराला बाई, आग लागोया शरीराला बाई, सर्वची भूस झाले, शरीर कृश झाले, पती माझे कालेजात गेले, पती माझे कालेजात गेले, पती माझे कालेजात. ही दासगणू महाराजांची लावणी.
वा.
श्रावणराव, शृंगाराचा भक्तीतला हा विलय हा लावणीचा परमोच्च बिंदू आहे. तसं आपण गणेशाच्या स्तवनानी सुरू केलेलं हे आपलं आजचं संवाद, आपण अशाच एखाद्या लावणीचा परमोच्च बिंदू दाखवणाऱ्या एखाद्या कवनानी किंवा लावणीनी करूयात का?
हो, करूया नक्की. आणि ही भैरवी बाजाची लावणी आहे. संत कवी दासगणू महाराजांनी लिहिलेली आहे की शृंगाराचा शेवट भक्तीत म्हणजे मोक्षात, आणि हेच मागणं या लावणीत मागितलेलं आहे.
वा, मोक्षात कसा होत, वा,
तत्पूर्वी ही उत्तर पेशवेकालीन लावणीची जी परंपरा आहे, जी आम्ही 3-4 पिढ्यांनी प्राणपणाने जपलेली आहे, एखादा कुलधर्म जतन करावा अशीच येते, तर आमची एकच मागणी आहे की हे जतन व्हावं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक खात्याने याची दखल घ्यावी आणि हे पुढं पुढं न्यावं. अनेक कलावंतिणी, आम्ही म्हणतो ती खरं तर अर्धी लावणी बैठकीची, पण एखादी नायिका ज्यावेळी हावभाव करून हे सादर करती त्यावेळी ती पूर्ण बैठकीची लावणी होती आणि पूर्णत्वाला जाती.
पूर्णत्वाला जात. बरोबर
तर अशा कोणीही आम्ही शिकवायला तयार आहोत. मुंबई विद्यापीठाने मागं एकदा प्रयत्न केला होता, पण तेवढाच राहिला तो. पण शासनाने जर दखल घेतली आणि राजाश्रय दिला याला, तर हे नक्की जतन होईल आणि पुढच्या पिढीपर्यंत जाईल. आज माझं पण वय 50च्या पुढे आहे डॉक्टर साहेब, त्यामुळं माझा मुलगा माझा पुतण्या म्हणतो, पण आजच्या फास्ट जमान्यात हे टिकणं अवघड आहे.
बरोबर बरोबर.
पण सर्वदूर जर झालं तर हे नक्की टिकेल. आणि आजकाल आपण TV शोमध्ये बघतो, अंग कसरतीशिवाय लावणी शो नसतो.
बरोबर,
हां, तर खरोखर पारंपरिक बाज लावणीचा तो लावणी म्हणून आपल्या महाराष्ट्रात पुढे यावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि लोककलेचं अध्यासन सुरू होऊन स्वर्गीय ज्ञानोबा उत्पात यांचं नाव त्याला द्यावं ही आमची मागणी आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचा शेवट आपण या भैरवीने करू.
नक्की.
नरजन्मामध्ये नरा करून घे, नरनारायण गणी, तरीच हे सार्थक मानव कुडी. नरजन्मामध्ये नरा करून घे, नरजन्मा नरा करून घे, नरनारायण गडी, नरनारायण गडी, तरीच हे सार्थक मानव कुडी, तरीच हे. आबा 84 लक्ष संसार पडला गळा, बा 84 लक्ष वेळ संसार पडला गळा, चिंतेचा पिकला मळा, चिंतेचा पिकला मळा, आता करता तडी, आता करता तडी, आता करता तडी, काही पुन्हा नये बागडी, तरीच हे सार्थक मानव कुळी. नर जन्मामध्ये नरा करून घे, नर जन्मामध्ये नरा करून घे, नर नारायण गडी, नर नारायण गडी, तरीच हे सार्थक मानव कुळी, तरीच हे सार्थक मानव कुळी, तरीच हे सार्थक कुळी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज भगवती रुक्मिणी माता की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम जय. साथीदारांचा परिचय. आज ज्यांनी आपल्याला साथ संगत केली त्या आपल्या सहकाऱ्यांचा परिचय थोडासा करून द्याल का?
हा हो नक्की. आज आपल्यासोबत हार्मोनियमवर आहेत पंढरपुरातील प्रसिद्ध हार्मोनियम वादक की ज्यांनी वयाच्या 8व्या वर्षीपासून हार्मोनियमवर बोटं फिरवली आणि मोराचा पिसासारखी जशी बोटं हलतात ते आमचे भारत शेठ बादुले हां यांनी हार्मोनियमवर साथ केली.
वा.
त्यांचेच सहकारी विष्णुप्रसाद साळुंखे की जे स्वतः थोडं दिसायला त्यांना कमी आहे पण म्हणतात सिक्स्थ सेन्स जसं म्हणतात तसं तिसरा डोळा त्यांनी आज उघडला आणि त्यांच्या तबल्यावर चालवला.
हो हो. <laughs>
आणि यांचंही कुठलंही लौकिक शिक्षण न झालेलं तरी पण उपजतच ही कला त्यांच्या उभी आहे.
वा.
आणि जसं आमचं उत्पाद घराणं आहे पंढरपुरात तसं ढोलकीचं घराणं म्हणजे आमचे गणेश गोडबोले, हां पखवाजाचं घराणं. याचे वडील नामवंत पखवाज वादक जे आमच्या आजोबांना वडिलांना साथ केली भजनात, तसं ढोलकीची साथ माझ्याबरोबर गणेश गोडबोले हे आजही करत आहेत.
गणेशरावांचे काकाही आज उपस्थित आहेत.
हां आणि त्यांचे गोडबोलेंचे काका की जे आज त्याला उपस्थित आहेत तर अशा स्वरूपात डॉक्टर साहेबांनी आम्हाला जी गाण्याची संधी दिली आणि मॅडम शुभांगीताईंनी जे आमचं लावणी ही परंपरा पंढरपूरची जी प्रमोट करत आहेत महाराष्ट्राची धारा या चॅनलवर, तर माझं असंच मागणं आहे आणि त्यांना त्या चॅनलला भरपूर शुभेच्छा देतो आणि असे अनेक उपक्रम त्यांनी राबवावेत. पंढरपुरात अनेक परंपरा आहेत, त्याची ओळख त्या करून देतच आहेत, त्यात आमची लावणीची परंपराची ओळख करून दिली त्याबद्दल मी शतशः आभारी आहे.
धन्यवाद शामराव, धन्यवाद मंडळी, धन्यवाद.
दोन्ही भाग पाहिलेच आहेत. त्याला लोकाश्रय आहेच आहे लावणीला, त्याला राजाश्रय पण मिळावा ही रुक्मिणी पांडुरंग चरणी प्रार्थना आहे. हे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले? आवडल्यास प्रतिक्रिया कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हे यूट्यूब चॅनल पाहत राहा. धन्यवाद.